लोकशाहीत मतदानाच्या अधिकाराचे महत्त्व काय आहे, तो हक्क बजावल्याने काय परिणाम होऊ शकतो, मतदारांची भूमिका कशी महत्त्वाची ठरू शकते, याबद्दल नागरिकांमध्ये जागरूकता करण्यासाठी दरवर्षी संपूर्ण भारतवर्षात 25 जानेवारी रोजी राष्ट्रीय मतदार दिन साजरा केला जातो. जगातील सर्वात मोठी लोकशाही अशी ओळखत असलेल्या भारताची लोकशाही व्यवस्था टिकवण्यासाठी मतदान कसं महत्त्वाचं आहे हे या दिनाच्या निमित्ताने सांगितलं जातं. यालाच अनुसरून धारणी महसूल विभागाकडून सुद्धा राष्ट्रीय मतदार दिन साजरा करण्यात आला, ज्यामध्ये धारणीचे तहसीलदार प्रदीप शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली जनजागृतीपर चित्रकला आणि रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. धारणी शहरातील महात्मा फुले रंगभवन येथील सभागृहामध्ये रांगोळी आणि चित्रकला स्पर्धा घेण्यात आली, ज्यामध्ये मोठ्या संख्येने युवकांनी सहभाग नोंदविला. विशेष म्हणजे स्पर्धकांनी मतदान व त्याचे महत्त्व या विषयावर रांगोळी आणि चित्रकला करून सर्वांचे लक्ष आकर्षित करून घेतले. चित्रकला आणि रांगोळी स्पर्धेत स्वतः धारणीचे तहसीलदार प्रदीप शेवाळे, नायब तहसीलदार राजेश माळी, निलेश निरीक्षक निलेश सपकाळ, तहसीलदारांचे वाहनचालक सतीश, अनिल झारेकर, राहुल घोगरे व इतर कर्मचाऱ्यांनी निरीक्षण केले. 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात रांगोळी स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धेमध्ये विजयी स्पर्धकांना बक्षीस वितरण आणि प्रमाणपत्राचे वितरण केले जाणार असल्याची माहिती तहसीलदार प्रदीप शेवाळे यांनी दिली आहे.
आज 25 जानेवारी 2023 आहे. आज नॅशनल वोटर्स डे आहे. त्यानिमित्त तालुका प्रशासनाच्या वतीनं आज आपण नॅशनल वोटर्स डेच्या निमित्ताने चित्रकला स्पर्धा आणि रांगोळी स्पर्धा यांचं आयोजन केलेलं आहे. याच्यामध्ये सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेतलेला आहे आणि त्याच्या अनुषंगाने आपण उद्या 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी यामधून जे उमेदवार विजयी ठरतील, जे स्पर्धक विजयी ठरतील, तर त्यांना त्यांचा आपण प्राईज डिस्ट्रीब्युशन आणि प्रमाणपत्रांचं वाटप आपण उद्या करणार आहोत.
मतदान या विषयावर घेण्यात आलेल्या चित्रकला आणि रांगोळी स्पर्धेचे नागरिकांनी सुद्धा मोठ्या संख्येत निरीक्षण करून या स्पर्धेच्या माध्यमातून मतदानविषयी नागरिकांना माहिती प्राप्त होऊन मतदान संबंधित चांगल्या प्रकारे जनजागृती करण्यात आली हे विशेष. राष्ट्रीय मतदान दिवसाचे औचित्य साधून रांगोळी आणि चित्रकला स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांचे महसूल प्रशासनाच्या वतीने तहसीलदार प्रदीप शेवाळे यांनी अभिनंदन केले आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमद सोबत जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.